मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज कोणाला भेटायला आलोय बघा. मथुर या. प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील, आडिवली, कल्याण, मुंबई यांचा बिंदोडचा बेताज बादशाह, पब्लिकचं भिताड म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंदकेसरी मथुर. मित्रांनो, त्याचा आज वाढदिवस आहे. मथुर, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आता आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक समीर भैया आहेत. समीर भैया, नमस्ते.
नमस्ते.
आणि प्रथमतः तुमचं मैदान रिपोर्टर यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
गडबडीत होता तरी सुद्धा तुम्ही वेळ दिला. तुमच्या पाठीमागं आत्ता सध्या कार्यक्रमाची गडबड आहे.
हां,
तर भैया, काय सांगाल मथुरच्या विषयी, कसं काय नियोजन करण्यात आले मथुर?
मथुरचं नियोजन पेडगाव मैदानासाठी आपला शाकीर भाई आहेत, त्यांचा राजाचं नियोजन केलेलं आहे. आणि कारण ती गाडी कोरेगावला पण चांगलीच पळालेली आणि पेडगाव मैदानाला पण चांगलीच गाडी पळाली.
आणि विशेष म्हणजे त्याचा आज वाढदिवस आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
हां, आज वाढदिवस आहे बैलाचा, पूर्ण तयारी केली कार्यक्रमाची, केक वगैरे आणून, हार वगैरे सगळे आणून कार्यक्रमाची व्यवस्थित म्हणजे तयारी चालूच आहे.
बर बर बर. आणि दादा कधी येणार आहे?
दादा उद्या सरांचं वर्षश्राद्ध आहे, सरांच्या वर्षश्राद्धासाठी दादा उद्या येणार दादा.
उद्या येणार आहेत दादा. आणि त्याचबरोबर असंख्य प्रेक्षकांच्या कमेंट्स आल्या की राहुल दादांनी नवीन खरेदी केलेली आहे, मथुरच्या गोठ्यावरती ती खरेदी आलेली आहे. तर काय सांगाल, नवीन खरेदी झाली का, कसं काय झालं?
हां, झाली नवीन खरेदी. सर्जा म्हणून वासरू आहे संभाजीनगरचं, चांगलं वासरू पळतंय, फुल स्पीड आहे
बरं मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा सर्जा म्हणून वासरू आहे. किती महिन्याचा आहे?
वासरू. मी अजून बघितलेलं नाही वासरू, फक्त फोटोज बघितले, आल्यानंतर कळेल गोट्यावर.
बरं बरं. कधी येईल काय, कधी येईल, कधी येईल पण?
पण चांगला वासरू आहे, सेम गोडचा सर्जाच आहे. एक दोन पेडगावच्या आधी, दोन पेडगावच्या आधी येईल वासरू.
आणि आपल्याला आदतमध्ये पळताना दिसेल का काय काय नियोजन?
नाही, आता पावती नाही टाकल्या पण, कारण की मैदान हे खरोखर खूप रितसर मैदान आहे मोरेंचं, आणि पावती काय मिळणार नाही आपल्याला, तशी पावती पण टाकायची नाही.
हां हां. बरं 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 बरं.
त्यामुळे बघू पुढचं एखादं चांगलं मैदान बघून 100% पळवूया.
पुढचं एखादं चांगलं मैदान आणि त्याचं ट्रॅव्हलिंग पण होईल.
हां, ट्रॅव्हलिंग पण होणार, जरा थकून जाणार वासरू.
बरोबर आहे. मित्रांनो, जो तुम्ही असंख्य जणांनी फोन केले होते किंवा मेसेज केले होते की दादा, राहुल दादांनी नवीन खरेदी घेतली, त्याच्याविषयी अपडेट द्या. तर तुम्हाला अपडेट दिली. अजून तर काही खरेदी इथं गोठ्यावरती आलेली नाही. आल्यानंतर आपण निश्चितच ती तुम्हाला दाखवू कुठल्या मैदानात येईल किंवा कुठल्या मैदानात ते पळताना दिसेल पुन्हा. समीर भैया, मी इथं आलो, एवढा सगळा हा सगळा व्याप कसं काय सांभाळता तुम्ही?
काय बैल आल्यानंतर ही सगळी आमची पोरं जी आहेत ती घरी जातच नाहीत.
हां, बरं
जावं म्हटलं तरी जेवापुरती जाते, तरी माघारी येतात, कंटिन्यू बैलापाशी असतातच.
बरं. त्यांचं सहकार्य लाभतं का?
आणि बैला हां सहकार्य सगळ्या टीमचं असते. आणि बैल आला म्हणजे पोरांना पण जरा उत्साह येतो सारखा.
आणि आज त्यातल्या त्यात मथुरचा वाढदिवस आहे, त्यामुळं बर्थडे अजून भरपूर संख्येने मोठे.
बड्डे, हां, अजून भरपूर पोरं येणार आहेत, 8 7:30 वाजेपर्यंत भरपूर पोरं पोचतात.
बरं, मथुरच्या विषयी काय सांगाल?
मथुर विषय आता तुम्ही परवा गुरसाच्या मैदानात बघितलं, आत्ता जो सगळ्यात टॉपला बैल आहे घोटवाल्यांचा सर्जात पळताना तुम्ही मथुरला बघितले, कसा पळाला बैल, काय झालं ते. सेमी आणि फायनल बैलांना बाहेरून काढला आणि एक नंबरचा मानकरी झाला. सर्जाच्या सामन्यात बैल पळाला. म्हणजे सर्जा आता सगळ्यांना तोंड काढून पळतो, पण सर्जाच्या सामन्यात बैल पळाला.
बरं. आणि तुमच्यावरती पण खूप प्रेम आहे भैया त्याचं, ते जवळ एकदम येतं.
नाही, आत्ता असं करतोय, पण लय रागीट स्वभावाचा, मैदानात गेल्या मला जवळ पण देत नाही.
मैदानात नाही पण
सोडाय पुरताच मी जातो बैला शेजाऱ्याने झोपायला.
बरं बरं बरं. आणि मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळामध्ये मथुरचा वाढदिवस साजरा करणार आहे. चला तर मग मित्रांनो, आता आपण मथुरची मुलाखत घेत होतो त्यावेळेस माझी सहज नजर मथुरच्या पलीकडच्या साईडला गेली. समीर भैया, काय आहे ही वस्तू, काय कोण आहे?
हा घरच्या गाईचा आहे सुंदर आपला. आमचे सचिन शेठ पवार नेर, त्यांनी गाय आणली, त्यांच्याच घरचं वासरू आहे.
मित्रांनो, अतिशय सुंदर आणि देखणं, बघताच क्षणी असं वाटलं की ह्याची सुद्धा मुलाखत घ्यावी. तर ही म्हणजे तुमच्या स्वतःच्या दावणीचं काय?
हा, आपल्या घरच्या दावणीचा.
बरं, ह्याला मैदानात कोणते कोणते पळवलं आहे?
मैदानात तीनच मैदान पळावले. कोरेगावला पळावलं, गट अंतरात काढला, सेमीला मार खाल्ला.
हां
परत पांघरखेलच्या सेमीला पाऊस पडला कोरेगावात.
हां.
पांघरखेलच्या मैदानात डाव्या साईडने गट काढला आणि परत सेमीला जरा थोडक्यात मार खाल्ला.
बर
परत विसापूरच्या मैदानाला नेलं तिसऱ्या मैदानाला. आमचे बिपिन, साताराचा बिपिन म्हणून आहेत, त्यांच्याकडे मल्हार म्हणून बैल आहे, त्या बैलात बैल पळावला, गट काढला, सेमी पण काढला, चांगल्या चांगल्या गाड्या होत्या सेमीत, सेमी पण पास केला.
बर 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 बर
पण तिथं पण नशिबानं फायनलला पाऊस आला, मग सामान नंबर.
बर बर. म्हणजे का कोणाची पैदास आहे?
हे आमचे उत्तम फडतरे म्हणून आहेत, फडतरवाडीचे, त्यांच्या बैलाच्या पुढचे.
बर. हां हां, त्यांच्या बैलाची काय नाव आहे त्याचं?
त्या बैलाचं नाव राजा. राजा आहे.
राजा. मित्रांनो, राजाची पैदास आहे बघा, अतिशय देखणा सुंदर आहे नेरकरांचा. भविष्यातलं आगामी वादळ आहे आणि त्याच्या चेहऱ्यामध्येच भविष्यातला गुलाल दिसतोय. त्याला बोलल्यानंतर न पहा त्याचं, म्हणजे गुलाल म्हटलं की कशी कानवर केलेत. तर आता कुठल्या खांदी हा?
हा आत्ता तर उजवीनच पळावतोय आपण आणि सेम सरांच्या सर्जागत पळ आहे त्याचा.
हां, बरं. म्हणजे मित्रांनो, वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंदकेसरी सर्जा आहे, त्यासारखा सेम हा पण सुंदर पळतोय. आता आगामी काय नियोजन आहे ह्याचं?
आता पेडगावसाठी नियोजन केलेलं आहे आदतला 22 तारखेला.
आदतला. मित्रांनो, 22 तारखेला आदतला नियोजन करण्यात आलेले सुंदरचं. आपल्याला सुंदर पण आपल्याला सुंदर असा पळताना दिसणार आहे आदतच्या पेडगावच्या मैदानामध्ये. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
बस ठीक आहे ना.